नमस्कार मित्रांनो, मी Vijay Dawange आज तुमच्या पुढे घेऊन येत आहो शब्दचिंतन. शब्दचिंतनमध्ये आज आपण घेऊया सुख म्हणजे काय असते. मित्रांनो, सुख म्हणजे काय असते? जगद्गुरू तुकाराम महाराजांनी याच्यावर सांगितलं की सुख म्हणजे ठेविले अनंते तैसेची राहावे चित्त असावे समाधानी. मित्रांनो, चित्त मनाच मन चित्त स्थिर स्थिर केव्हा होते? जेव्हा आपण आपल्या आशा आकांक्षा यांना आपण एका चाकोरीत बद्ध करतो. कारण आपण बघतो, लहान असताना आपल्याकडे सायकल नसायची आणि ती सायकल भेटावी यासाठी आपली तीव्र इच्छा असायची, परंतु परिस्थिती त्यावेळेस आपण सायकल घ्यावी अशी नसायची. पुढे आपण पुढे जातो, शिकतो आणि कामधंद्याला लागतो. त्यावेळेस ती इच्छा असते आपली सायकल घेण्याची, ती इच्छा पूर्ण होते. जेव्हा आपण सायकल घेऊन बाहेर जायला लागतो तेव्हा एखादी मोटर बाईक आपल्याला क्रॉस करून जाते, तेव्हा जी तीव्र इच्छेने आपण सायकल घेण्याच्या मागे लागतो ती इच्छा एकदम आपल्याला कुठं आकाश ठेंगण्यास आपला हे झाल्यासारखं वाटते की नाही, अरे बापरे, सायकल, काश खरं माझ्याकडे बाईक पाहिजे, सायकलनं पाय दुखतात, बाईक पाहिजे. आणि माणूस त्या बाईकच्या प्राप्त करण्यासाठी आपली पूर्ण ताकद लावून देतो, ओव्हरटाईम करतो आणि ओव्हरटाईम आणि पैसे बचत करून EMIवर आपण बाईक घेतो. आणि बाईक आल्यानंतर वा, स्वर्ग ठेंगणं झाल्यासारखं वाटतं. आणि पुन्हा आपली बाईकमध्ये जात असताना शेजारून जाणारी फोर व्हीलर गाडी तुमचं मन पुन्हा विचलित करते आणि इथं पुन्हा तुमचं मन हलून जाते आणि तुमच्या मनाला त्या मोटर बाईकची ओढ लागते आणि ही ओढ पुन्हा तुम्हाला तुमचं मन ही हलवून टाकते. पुन्हा तुमच्या मनात जो प्रखर संघर्ष तयार होतो की आपल्याला गाडी घ्यायची आहे आणि त्यावेळेस पुन्हा प्रयत्न करून माणूस मेहनत करून रात्रभर दिवस मेहनत करून त्या गाडीसाठी प्रयत्न करतो आणि गाडीसाठी लोन केसवरती गाडी घेतो. आता मित्रांनो, गाडी घेताना त्याला लागले दमछाक. आपली मारुती 800 गाडी घेऊन जसा तो आपल्या कॉलनीत जातो, शेजाऱ्यानं घेऊन आलेली मर्सिडीज गाडी त्याचं मन पुन्हा विचलित करून टाकते. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेच राहावे चित्त सर्वे समाधानी. तुम्ही याचा अर्थ असा नाही की मेहनत करू नका, जे आहे तेच खा, दे रे हरी पलंगावरी, असा बिलकुल नाही. त्याचा अर्थ असा की तुमची परिस्थिती, तुमची आर्थिक परिस्थिती, ज्या परिस्थितीमध्ये जे सुटेबल होईल ते करा. तुम्ही मेहनत करणं बंद करून द्या असा होत नाही, चुकीचा अर्थ काढायचा नाही. त्याचा अर्थ सरळ आहे की तुमच्या बजेटमध्ये जे शक्य होईल, जे जे शक्य होईल ते ते करा. म्हणून सुख म्हणजे नक्की काय असतं? सुख म्हणजे तुमच्या मनाचं समाधान, की जेवढ्या याच्यात आहे की तेवढ्यामध्ये तुम्हाला समाधानी राहता आलं पाहिजेत. तुम्ही तुमच्या समाधानाची व्याख्या सुखामध्ये तुम्हाला भौतिक समाधान सुख मिळण्याची नसते. तुम्हाला मानसिक समाधान मिळालं पाहिजे. तुम्हाला मानसिक तुमच्या मुलाबाळांसोबत ते सुख एन्जॉय करता आलं पाहिजे, हेच सुख असते. आईवडिलांची सेवा करता आलं पाहिजेत. आई वडिलांची सेवा, दान धर्म, गोरगरीब आपल्यासोबतच्या लोकांमध्ये त्यामध्ये त्यांची परिस्थिती बदलवण्यासाठी जो पुढाकार घेईल तो खऱ्या अर्थाने दातृत्व कर्तव्याच्या भावना विकसित करून खरा समाधानी माणूस तोच आहे आणि तोच आयुष्यात सुखी राहू शकतो, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद.